ही गोष्ट काही वर्षांपूर्वीची आहे. ठाण्यातल्या कोपरी गावात राहणाऱ्या एका माणसाच्या स्वप्नात देवीने दर्शन दिलं आणि मी कोलशेतच्या जंगलात असल्याचं सांगितलं आणि ती व्यक्ती लगेच निघाली कोलशेतच्या दिशेने. दहा बारा किलोमीटर अंतर आपल्या सायकलने पार करत ती व्यक्ती त्या छोट्याशा मंदिराजवळ पोहोचली. मंदिरातील मूर्ती पाहून तो भारावून गेला. त्यांनी ठरवलं की ही मूर्ती आपण आपल्या घरी घेऊन जाऊन देवीची पूजा करायचीच. म्हणून त्यांनी ती अतिशय जड मूर्ती कशीबशी उचलून सायकलवर ठेवली. ही बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली. आपली ग्रामदेवता कोणीतरी घेऊन चाललंय हे लोकांना कळाल्यानंतर बघता बघता संपूर्ण गाव गोळा झालं. आणि मग पुढे नमस्कार, मी राजेश यशवंत घाग म्हणजेच तुमचा लाडका राजघाग आणि आजच्या भागात आपण पुन्हा एकदा ठाण्यामध्ये आलो आहोत. यावेळी ठाण्यामध्ये आपण जिथं जाणार आहोत ते मंदिर आहे वाघदेवी मंदिर. हे मंदिर कोलशेत परिसरामध्ये आहे. मागच्या भागात आपण गायमुख गावात फिरत होतो तेव्हा त्या गावाला गायमुख नाव कसं पडलं हे आपण जाणून घेतलं. आता आपण कोलशेत गावात आहोत. मग या गावाला कोलशेत नाव कसं पडलं हे आपण जाणून घेऊया. ह्याच जंगलात म्हणजे आत्ताचं एअरफोर्सचं हेलिपॅड जिथे आहे त्या ठिकाणी कुठेही खोदलं तरी कांडी कोळसा मिळायचा. त्यामुळे कोळशाचं शेत म्हणून या गावाला कोलशेत असं नाव मिळालं. आणि हो, आजच्या भागात जी काही माहिती तुम्हाला मिळणार आहे ती ठाण्यावर आधारित पुस्तकं, वर्तमानपत्रातील कात्रणं आणि ग्रामस्थांच्या माहितीवरती आधारित असणार आहे. ह्या भागात आपण संपूर्ण मंदिर तर बघणारच आहोत, पण त्याचबरोबर याच गावातील किशोर पावशे यांच्याकडून या मंदिराच्या काही अद्भुत गोष्टीसुद्धा जाणून घेणार आहोत. पण त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघावा लागेल. हे मंदिर ठाणे शहरातील कोलशेत गावात आहे. आता तिथपर्यंत तुम्हाला पोहोचायचं असेल तर ठाणे स्थानकावरून अठ्ठ्याण्णव नंबरची कोलशेतले जाणारी बस तुम्ही पकडून तरीचा पाडा या बस स्टॉपला तुम्हाला उतरायचं आहे. मला हे अंतर जवळच असल्यामुळे मी ठाणे स्टेशनला न जाता घराजवळून रिक्षा पकडून पोहोचलो तरीच्या पाड्याला. तिथे हनुमान मंदिराजवळ माझा कॉलेज फ्रेंड आणि आजच्या भागातील माझा सोबती दिनेश ऑलरेडी पोहोचला होता. हे हनुमान मंदिर एक महत्त्वाचा लँडमार्क आहे जर तुम्हाला इथे यायचं असेल तर. म्हणजे तुम्ही सुद्धा जर इथे रिक्षाने येत असाल तर कोलशेतचं हनुमान मंदिर सांगितलं तर रिक्षावाला तुम्हाला इथे आणून सोडतो. आम्ही हनुमान मंदिरात जाऊन वाघदेवी मंदिर कुठे आहे याची चौकशी केली. चौकशी केल्यानंतर कळालं की जो रस्ता गुगल मॅपवर दाखवत आहे तो कायमचा बंद आहे, पण मंदिरापर्यंत जाण्यासाठी एक पर्यायी मार्ग आहे जो किरण मिलमधून जातो. आता आम्हाला तर रस्ता माहीत नव्हता, म्हणून गावातलाच एक स्थानिक व्यक्ती आम्हाला त्या मंदिरापर्यंत वाट दाखवायला तयार झाला. हनुमान मंदिरापासून जवळच असलेल्या किरण मिल कंपनीच्या गेटमधून आम्ही आत प्रवेश केला.
ठाण्याला शिलाहारकालीन इतिहास आहे. तसं बघायला गेलं तर ठाण्यामध्ये जेवढी तलावं आहेत तेवढीच ठाण्यामध्ये मंदिरंसुद्धा आहेत. आणि मंदिरं म्हटल्यावरती देव देवसुद्धा आले आणि देवतासुद्धा आले. ग्रामदैवता हा ठाण्यामधला स्वतंत्र विषय आहे, कारण ठाण्यामध्ये खूप ग्रामदैवत आहेत. असं का? तर शिलाहार काला काळामध्ये जेव्हा ठाण्याचा वेगळे वेगळे तुकडे पाडले गेले, म्हणजे थोडे थोडे असे पार्ट्स पाडले गेले, त्याला पाडा बोलायचे. म्हणजे नवपाडा, पातलीपाडा, टेंबीपाडा. या प्रत्येक पाड्याची एक ग्रामदैवता होती. प्रत्येक गावाच्या देव वेशीवरती एक ग्रामदैवता स्थापन केलेली होती. आज आपण आहोत तरीच्या पाड्यामध्ये, म्हणजे ठाण्यातला कोलशेत भागातील तरीचा पाडा. या तरीच्या पाड्यामध्ये सुद्धा एक ग्रामदैवता आहे, ज्या देवीचं नाव आहे वाघदेवी. या वाघदेवी मंदिरामध्ये आज आपण जाणार आहोत.
संध्याकाळचे साडेचार वाजले होते, त्यामुळे उन्हाचा ताप कमी झाला होता. त्यामुळे चालताना थकवा जाणवत नव्हता.
माझ्या या प्रवासामध्ये आज माझ्यासोबत कोण आहे तर माझ्यासोबत आहे यूट्यूबर दिनेश दिनेश नवले. त्याच्या चॅनलचं नाव आहे दिनेश नवले. तो सुद्धा मंदिरांवरती आणि महाराष्ट्रातली जी काही ठिकाणं आहेत फेमस त्याच्याबद्दल तो माहितीपूर्ण व्हिडिओज बनवतो. त्याच्या चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईन, तुम्ही त्याच्याही चॅनलला सबस्क्राईब नक्की करू शकता. आणि आज आता आम्ही काय बघणार आहोत आम्हालाही माहीत नाही, जंगलाच्या वाटेने आम्ही चाललो आहे. सो बघूया, जे मंदिर काही दिसेल त्याची जी काही माहिती आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन.
चालता चालता एक गोष्ट लक्षातच नाही आली की आम्ही मानवी वस्ती कधीच मागे सोडली होती. आजूबाजूला फक्त आणि फक्त हिरवीगार झाडच दिसत होती आणि लांबवर पसरलेल्या रस्त्यावरती आम्ही तिघेजण.
खरं तर कोणाला वाटणार पण नाही की कोलशेतमधून एवढ्या आतमध्ये एखादं मंदिर असेल, म्हणजे आम्हालाही माहिती नव्हतं. मूळ रस्त्याच्यापेक्षा भल जो गुगल मॅपवरती रस्ता दाखवला तो बंद आहे, त्याच्यामुळे आम्ही एका वेगळ्याच रस्त्याने चाललो आहे. यामध्ये आमची मदत केली या गावातल्याच ग्रामस्थांनी. त्यांनी तर आम्हाला ही जी वाट आहे ती दाखवली. सुरुवातीला आम्हाला वाटलं नव्हतं की इतकं ज झाडीतनं वगैरे जावं लागेल. मुळात अशी असा एरिया आहे अजून हिरवागार ते माहीत नव्हतं, पण तरी पण ठीक आहे. अशी जेव्हा हिडन स्पॉट आपण शोधून काढत असतो तेव्हा बऱ्याच गोष्टी आपल्याला नव्याने कळतं, नव्याने ठाणं उ उलगडतं. आणि हीच चांगली गोष्ट आहे ठाण्याची की भरपूर अजून हिडन स्पॉट असे खूप आहेत. त्यामुळे मी तेच दाखवण्याचा प्रयत्न तुम्हाला करतो ज्याच्याबद्दल तुम्हाला माहिती नाही आहे. हे ग्रामदैवत आहे, हे कोलशेत भागातील तरीचा पाड्या गावातलं आहे. त्या इथे या देवीची जत्रा भरते अक्षरशः. आणि आत्ताच काही दिवसांमध्येच, म्हणजे मगाशी मला गावामध्ये चौकशी केल्यानंतर कळालं की इथे लवकरच नवर उत्सव भरणार आहे देवीचा. तर आपल्याला त्याच्या आधीच दर्शन घ्यायला भेटलं. तेव्हा तर प्रचंड गर्दी असेल, तेव्हा घेता येणार नाही, पण आता आपल्याला त्याच्या आधीच दर्शन घ्यायला भेटणार आहे देवीचं. तर बघूया हा प्रवास कसा होतो आणि देवीचं दर्शन आपल्याला कसं भेटणार आहे ते.
दहा मिनिटाची ही जंगल सफारी एन्जॉय केल्यानंतर उजव्या हाताला एक लहानसं तळं लागलं. तुम्हाला म्हणून सांगतो, हे तळं जेव्हा लागतं तेव्हा समजून जायचं की आपण मंदिराच्या जवळ पोहोचलोय.
तलावाच्या इथनं आपण आता पुढे चाललोय आणि हळूहळू हा पूर्ण जंगल एरिया क्रॉस करून, जंगल नाही म्हणू शकत, आजूबाजूला दाटीवाटीची वस्ती आहे, झाडं वगैरे खूप आहेत. फायनली आता बघू शकता आम्ही मंदिराजवळ पोहोचलो. म्हणजे आजूबाजूला इतकी हिरवळ आहे, कोणी नाही आहे. मी म्हणालो होतो ना, हिडन स्पॉट आहेत, काही मंदिरं हिडन असतात जी एक कोणाला माहिती नसतात, पण या मंदिरापर्यंत पोहोचणं गरजेचं असतं. तोच प्रयत्न माझा आहे. या मंदिराबद्दल जी दुर्मिळ माहिती आहे ती तुम्हाला देण्याचा माझा नेहमीच प्रयत्न असतो.
आणि फायनली आम्ही मंदिराजवळ पोहोचलो. गावातल्या स्थानिक व्यक्तीने आम्हाला इथवर पोहोचवलं म्हणून आम्ही त्याचे आभार मानले आणि त्याची रजा घेतली. आता या ठिकाणी मी आणि माझ्या मित्राव्यतिरिक्त मंदिराचा एक सेवेकरी उपस्थित होता. बाकी दूर दूरपर्यंत ना कोणत्या गाड्यांचा आवाज ना कोणत्या माणसांचा आवाज. होती इथे फक्त शांतता आणि इथल्याच पक्ष्यांचे आवाज. असं म्हणतात देवाशी एकरूप व्हायचं असेल तर शांत वातावरण हे फार महत्त्वाचं असतं. इथलं वातावरण इतकं परफेक्ट आहे आणि त्यात संध्याकाळची वेळ, पक्ष्यांचे आवाज, हे सगळं इतकं छान जुळून आलंय की विचारू नका. मी नक्की इथे काय अनुभवतोय हे एक्सप्लेन करण्यासाठी विदाऊट बॅकग्राऊंड म्युझिक पुढची क्लिप बघा. आता वळूया मंदिराकडे. मंदिर अगदीच नव्याने जरी बांधण्यात आलं असलं तरी आतमध्ये जी देवीची मूर्ती आहे ती तीनशे वर्षाहून अधिक जुनी आहे. या आधी जे जुनं मंदिर होतं ते फारच लहान होतं, जे तुम्ही आता फोटोमध्ये बघताय. मंदिरासमोर बरीच जागा आहे, त्यामुळे कितीही भक्त इथे आले तरी त्यांची गैरसोय होणार नाही, इतका भव्य परिसर आहे मंदिराचा. आता वेळ होती मंदिरात प्रवेश करण्याची. मंदिराला भव्य असा सभामंडप लाभला आहे. मंदिरात प्रवेश केल्यानंतर समोरच चार शिळा नजरेस पडतात. शिळांच्या वरतीच श्री वाघदेवी प्रसन्न असं लिहिलंय. मंदिराच्या गर्भगृहात जाण्या अगोदर या शिळांचं आधी दर्शन घेतलं जातं. पण या शिळांचं नक्की महत्त्व काय असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर त्यासाठी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ बघावा लागेल, कारण स्थानिक रहिवासी किशोर पावशे यांनी फार उत्तम माहिती याबद्दल दिली आहे, ती तुम्हाला थोड्या वेळाने नक्की बघायला मिळेल. मी सुद्धा या शिळांचं दर्शन घेतलं आणि प्रार्थना केली. या शिळांच्या बाजूलाच तुम्हाला तुळशी वृंदावन बघायला मिळेल. आता वेळ होती गर्भगृहात प्रवेश करण्याची, पण त्याआधीच माझं लक्ष गेलं बाहेरच्या सिंहाच्या मूर्तीकडे. या दोन्ही बाजूला असलेल्या मूर्त्या या संगमरवरी होत्या, पण त्यातल्या सिंहाचे डोळे हे इतके खरे वाटत होते की विचारू नका. मंदिराची घंटा वाजून मी आतमध्ये प्रवेश केला. मंदिरात केलेला घंटेचा आवाज हा शुभ मानला जातो आणि हा आवाज आपल्याला निगेटिव्हिटीपासून दूर ठेवतोच, पण त्यासोबतच हा आवाज देवांना सुद्धा प्रसन्न करतो. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर माझ्यासमोर विराजमान होती आई वाघदेवी.
आधी ही मूर्ती जमिनीवर स्थापित केलेली होती, जी तुम्ही सध्या स्क्रीनवरील फोटोमध्ये बघत आहात. पण नंतर नवीन मंदिराचं निर्माण केल्यानंतर ही मूर्ती जमिनीपासून वर संगमरवरी चौथऱ्यावरती स्थापित करण्यात आली. हा चौथरा जर तुम्ही नीट बघाल तर देवीचं वाहन सिंह याची डिझाईन तुम्हाला याच्यावरती बघायला मिळेल. पांढऱ्या शुभ्र साडीमध्ये देवीचं रूप अतिशय सुंदर दिसत होतं. त्याचबरोबर देवीला अनेक प्रकारची आभूषणं घालून सजवण्यात आलं होतं. पण सगळ्यात जास्त लक्ष वेधून घेत होते ते म्हणजे देवीचे डोळे. आणि हो, तुम्हाला सांगायला आवडेल, ही मूर्ती तीनशे वर्षाहून अधिक जुनी आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या किंवा पेशव्यांच्या काळातील ही मूर्ती असावी असं म्हणायला हरकत नाही. देवीच्या मूर्तीच्या दोन्ही बाजूला देवीचं वाहन म्हणजेच सिंह आहे. सर्वांनाच मूर्तीपर्यंत पोहोचणं शक्य होणार नाही म्हणून दर्शनासाठी वाघदेवी माऊलीची चांदीची पावलं मूर्तीसमोरच स्थापन करण्यात आली आहेत. देवीच्या मूर्तीच्या अगदी वरच्या बाजूस सुंदर असा काचेचा झुंबर लावण्यात आला आहे. देवीजवळच अनेक पितळेच्या मूर्त्या ठेवण्यात आल्याचं दिसून येतं. वाघदेवीच्या मूर्तीच्या वरती चांदीचं छत्र सुद्धा आहे, तर त्याच्या मागेच तुम्हाला त्रिशूळ सुद्धा दिसेल, ज्यावर हिरव्या बांगड्या अडकवल्या आहेत. मंदिराचा गाभारा हा बऱ्यापैकी मोठा आहे आणि आतमध्ये असलेले सहा खांब त्याच्या भव्यतेमध्ये अजून भर घालत होते. ह्या गाभाऱ्याचा दरवाजा सुद्धा विशेष लक्ष वेधून घेतो, तो यावर असलेल्या आणि लाकडामध्ये कोरलेल्या थ्री डी मोरामुळे. मी सुद्धा देवीचं मनोभावे दर्शन घेतलं. मंदिरात कोणीही नसल्यामुळे अगदी पाहिजे तितका वेळ मी देवीसमोर उभा राहून प्रार्थना करत होतो. खरं तर इतकं निवांत दर्शन मिळणं आणि देवाला आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा सांगणं किंवा ज्या गोष्टी आजवर दिल्या त्यासाठी आभार मानण्यासाठी इतका वेळ मिळणं हे फार क्वचित होतं. आता वेळ आहे या मंदिराच्या रिलेटेड गोष्टीची, ज्याची छोटीशी झलक मी ट्रेलरमध्ये दाखवली. तसं बघायला गेलं तर ही गोष्ट शेवटच्या इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला कळेलच, पण एकदा माझ्या पद्धतीने पण ही गोष्ट होऊन जाऊ द्या. तर मग झालं असं की कोलशेत गावात आधी दगडाच्या आणि कोळशाच्या खाणी होत्या. तिथेच ही मूर्ती गावकऱ्यांना सापडली. मग त्याची नित्यनेमाने पूजासुद्धा होऊ लागली. पण नंतर एका रात्री रामचंद्र सरबतवाला नामक गृहस्थाच्या स्वप्नात वाघदेवी देवीने दर्शन दिलं आणि मी कोलशेत भागात असल्याचं सांगितलं. आता रामचंद्र सरबतवाला राहत होते ठाण्यातल्या कोपरी गावामध्ये आणि हे लहानसं मंदिर होतं कोलशेत भागात. दोन्ही गावातील अंतर जवळपास दहा ते बारा किलोमीटरचं. मग काय, रामचंद्र सरबतवाला सायकलनेच निघाले कोलशेतकडे.
संध्याकाळी तेव्हा ते कोलशेतमध्ये पोहोचले तेव्हा त्यांनी देवीच्या मूर्तीचं दर्शन घेतलं. मूर्ती पाहून ते भारावून गेले. या देवीनेच आपल्याला दृष्टांत दिला म्हणजे या मूर्तीची आपणच मनोभावी पूजा केली पाहिजे आणि ही मूर्ती आपल्याच घरी असली पाहिजे अशी लालसा त्यांच्या मनात निर्माण झाली. मग काय, सुरू झाला श्रद्धेचा एक अनोखा खेळ. रामचंद्र सरबतवाला यांनी ती मूर्ती सायकलवरून घरी नेण्याचा निश्चय केला. पण ही मूर्ती शंभर किलोहून अधिक वजनाची, तरीही त्यांनी प्रयत्न सोडले नाही. त्यांना जसं जमेल तसं त्यांनी ती मूर्ती उचलून सायकलवर ठेवण्याचा प्रयत्न चालूच ठेवला. हा प्रयत्न गावातल्याच एका तरुणाने बघितला आणि त्यांनी गावात येऊन इतर लोकांना सांगितलं की कोणीतरी एक माणूस आपली ग्रामदैवता आपल्या इथून घेऊन जात आहे. बघता बघता बातमी वाऱ्यासारखी गावात पसरली आणि संपूर्ण गाव त्या जंगलातील मंदिराजवळ गोळा झाला. तोपर्यंत रामचंद्र सरबतवाला यांनी अथक प्रयत्नानंतर ही मूर्ती सायकलवरती ठेवली होती. जेव्हा गावकऱ्यांनी त्यांची समजूत काढली आणि त्यांना विनंतीसुद्धा केली तेव्हा मूर्ती गावातच ठेवण्यास ते तयार झाले. नंतर जेव्हा गावकऱ्यांनी ती मूर्ती सायकलवरून उचलून खाली ठेवण्याचा प्रयत्न केला तेव्हा ती मूर्ती जागेवरून हलायला तयार नव्हती. पण जेव्हा रामचंद्र सरबतवाला यांनी त्या मूर्तीला हात लावला तेव्हा ती मूर्ती जागेवरून हलली आणि गावकऱ्यांनी तिची याच गावामध्ये पुन्हा स्थापना केली. तेव्हापासून ही मूर्ती याच गावामध्ये आहे. काय मग, कशी वाटली गोष्ट? आता वळूया मंदिराकडे. देवीचे दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर प्रदक्षिणा मारण्यासाठी उजवीकडे वळालो. प्रदक्षिणा करत असताना एक संगमरवरी देवारा नजरेस पडतो, ज्यामध्ये एकूण चार सुंदर मूर्ती बघायला मिळतात. सर्वात पहिली जी मूर्ती आपल्याला बघायला मिळते ती प्रथम पूज्य श्री गणेश यांची. त्यांच्याच बाजूला चिरंजीवी हनुमानजी यांची शेंदूर चर्चित मूर्ती बघायला मिळते. तर या दोन्ही मूर्त्यांच्याच बाजूला तुम्हाला लक्ष्मीनारायणाच्या आशीर्वाद देतानाच्या मूर्त्यांचं दर्शन होतं. या चारही मूर्त्यांचं मनोभावे दर्शन घेऊन मी पुढे वळालो. तिथेच समोर महादेवाची पिंडी सुद्धा स्थापन केलेली होती. संध्याकाळची सूर्यास्ताची किरणं त्यावर पडल्यामुळे एक वेगळीच चमक आली होती. महादेवाच्या पिंडीसमोरच त्यांचा लाडका भक्त नंदी सुद्धा विराजमान होता. एक टक तो महादेवांकडेच बघतोय असा सारखा फील येत होता. हीच महादेवाची पिंडी जुन्या मंदिरात सुद्धा होती, हे या फोटोवरून तुमच्या लक्षात येईल. महादेवांचं निवांतपणे दर्शन घेऊन मी पुढे वळालो.
या मंदिराचा परिसर फारच हवेशीर आहे, पण या मंदिराचं स्ट्रक्चर, रंगांचं कॉम्बिनेशन, छतावर कोरलेल्या डिझाईन या सर्वच गोष्टी मंदिराच्या सौंदर्यात भर टाकत होत्या. तुम्हाला अजून एक गोष्ट माहिती आहे का? या मंदिराला फक्त मराठी लोक नाही तर सिंधी लोक सुद्धा येतात. या देवीचं सिंधी लोकांशी काय कनेक्शन आहे ते आत्ता आपण जाणून घेऊया. जेव्हा भारत पाकिस्तान फाळणी झाली तेव्हा पाकिस्तानच्या सिंध प्रांतातील सिंधी लोक भारतात आले. या सिंधी लोकांची सोय भारत सरकारने संपूर्ण भारतात वेगवेगळ्या ठिकाणच्या रेफ्युजी कॅम्पमध्ये केली. त्यातल्याच काही सिंधी लोकांची सोय ठाण्यातल्या कोलशेत भागातील रेफ्युजी कॅम्पमध्ये केली, जिथे सध्याचं एअरफोर्सचं ऑफिस आहे, ज्याला एकेकाळी अकबर कॅम्प असं म्हणत असत. पण कालांतराने ते सिंधी लोकसुद्धा इथून निघून गेले आणि वेगवेगळ्या ठिकाणी राहू लागले. अशा रीतीने सर्व सिंधी लोक एकमेकांपासून दुरावले गेले. म्हणूनच आपल्यातली माणसं आपल्याला भेटावी, एकत्र राहावी या उद्देशाने महाराष्ट्रात सिंधी लोक जिथे कुठे असतील ते अष्टमीच्या दिवशी इथे येतात, एकमेकांना भेटतात आणि देवीची मनोभावे पूजा करतात.
माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये एंडिंगला मी एक इंस्टाग्राम I D माझा देतो आणि त्याच्यावरती मी सांगतो, जर तुम्हाला काही ठिकाणं माहिती असतील जी मला माहिती नाही आहे तर त्याबद्दल मला नक्की कळवा. आजचं जे लोकेशन आहे ते सुद्धा मला माझ्या मित्रांनी सजेस्ट केलं आणि तो मित्र दुसरा तिसरा कोणी नाही, यूट्यूबर दिनेश नवले.
हाय, नमस्कार.
दिनेश माझ्यासोबत कॉलेजपासून माझा मित्र आहे. माझ्या आधी त्यांनी यूट्यूब चॅनल चालू केलं आणि आज तो त्यांनी मला सजेस्ट केलं की इथे असं असं एक मंदिर आहे तर आपण भेट दिली पाहिजे. त्यामुळे पहिल्यांदाच मी त्याच्यासोबत शूटिंग करतोय.
जेव्हा आमचं ठरलं की आपण यावर व्हिडिओ बनवायचा तेव्हा आम्ही दोघेही लागलो मंदिराबद्दल माहिती गोळा करायला. तेव्हा आम्हाला कुठेही या मंदिराबद्दल काहीही माहिती मिळाली नाही, पण गुगलवरती एक रिव्ह्यू नक्की वाचायला मिळाला. हा रिव्ह्यू वाचून झाल्यानंतर आम्ही दोघेही गावामध्ये त्यांना शोधायला लागलो आणि शोधत शोधत पोहोचलो त्यांच्या घरी आणि त्यांनीसुद्धा आम्हाला भरपूर माहिती दिली, जी तुम्ही आता बघणार आहात.
वाघदेवी मंदिराचं दर्शन आपण नुकतंच घेतलं. जसं तुम्हाला माहिती आहे की मी आधी जेवढे व्हिडिओ बनवलेत, मी नेहमी म्हणतो की प्रत्येक मंदिरामागे एक गोष्ट असते. या मंदिरामागे काऊन गोष्ट असू शकते की नाही याबद्दल मला जरा डाऊट होता. पण जेव्हा मला दिनेशने सगळ्यात पहिले सांगितलं की आपल्याला वाघदेवी मंदिर करायचं आहे, मी लागलो माझ्या रिसर्चला. शोधाशोध केल्यानंतर मला काहीच या मंदिराबद्दल माहिती मिळाली नाही. पण अचानक गुगलच्या एका कमेंटमध्ये एक रिव्ह्यू वाचायला मिळाला. त्याच्यामध्ये असं लिहिलं होतं की तीनशे वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. या मंदिराची माहिती काय आहे ती जाणण्या जाणून घेण्यासाठी ज्या माणसांनी तो रिव्ह्यू दिला होता त्या माणसाला आम्ही डायरेक्टली शोधून काढलं या गावामध्ये. त्यांचं नाव आहे किशोर पावशे.
नमस्कार मित्रांनो.
किशोर पावशे आता माझ्यासोबत आहेत. अं, दादा, अं, काय सांगाल तुम्हाला या मंदिराबद्दल माहिती सांगा.
मंदिर म्हणजे आमचं हे गावदेवी आहे. अं, आमची ही वाघदेवी मंदिर आहे. हे आमचं पूर्ण गावाचं दैवत आहे.
हम्म.
जसं आपलं ग्रामदैवत, तसं आपलं कुलदैवत खंडोबा असतं, कुलदेवी आपली भवानी असते, तशी एक ग्रामदेवता असते.
हम्म.
ती ग्रामदेवता आमची वाघदेवी आहे.
अच्छा.
पूर्वी आमची तिथं शेती आहे. अं, त्याच्यावर शेतावरती जाण्या येण्यासाठी आमचं तो ती अ, कस- रास रस्ता होता आणि त्या रस्त्याच्या इथे येता जाण्यासाठी तिथं छोटंसं मंदिर बांधलं गेलं ते गाववाल्यांकडं आणि ते तेव्हापासून आम्ही तिथं गावदेवी मंदिर तिथे मानायला लागलो.
बरं, ही मूर्ती स्वयंभू आहे की निर्मित केली होती नंतर?
गाववाल्यांचं म्हणणं आहे ही मूर्ती स्वयंभूच आहे, कारण की तिथं कोणीही आणली नव्हती मूर्ती, म्हणजे कोणी प्रस्थ प्रस्थापित केली नव्हती, ही स्वयंभू मूर्ती होती. तिथं सगळे दगडाची खाण होती आणि तिथं ती स्वतःहून ती लोकांना मिळाली आणि त्याचं तिथं पूजन केलं गेलं.
बरं, या मंदिराबद्दल एक गोष्ट आहे त्या मूर्तीच्या बद्दल, तर ती नक्की गोष्ट काय ती तुम्ही मला जरा सांगा.
कोपरी गावामध्ये, ठाण्याच्या कोपरी गावामध्ये एक रामचंद्र सरबतवाला म्हणून होते. त्यांच्या स्वप्नामध्ये ही देवी आली. त्यांचं असं म्हणणं होतं की मला ही देवी स्वप्नामध्ये आली आणि मला तिने बोलावला, तिने बोलवलं आहे मला. तर ते तिला भेटायला जेव्हा संध्याकाळी आले तेव्हा त्यांनी तिला पाहिल्यानंतर त्याचं मन एवढं लालसं झालं की ती मूर्ती आपण आपल्याकडे घेऊन जावं आणि आपल्याकडे ती प्रस्थापन करावं, त्याचं पूजन करावं आणि मंदिर बांधावं, त्याच्या मनामध्ये लालसा उत्पन्न झाली.
अच्छा अच्छा.
पण त्यांनी संध्याकाळपासून ते सकाळी पहाटेपर्यंत त्यांनी एवढा प्रयत्न पराकाष्ठा केली, ती मूर्ती त्यांनी सायकलवर कशी बशी नेऊन ठेवली, मात्र सायकल पुढे जायना झाली. जेव्हा ते गाववाल्यांना माहीत पडलं तेव्हा गाववाले तिथे धावत गेले आणि त्यांनी त्यांना विनंती केली आणि त्यांना थोडंसं दमदाटी केली असणार बहुधा, पण त्यांना विनंती केली की ही मूर्ती आमची आहे, आमची गावदेवी आहे, आमचं ग्रामदैवत आहे, तर ते तिला तू घेऊन जाऊ नका. तर तो म्हणाला आता ठीक आहे, मी नाही घेऊन जात. मग जेव्हा गाववाल्याने प्रयत्न केला ती मूर्ती उचलण्याचा, पण मात्र ती एवढी भारी आहे मूर्ती की जवळजवळ दोनशे ते अडीचशे किलोचं वजन असणार आहे, त्याच्यामुळे ते त्यांना सहसा उचलली नाही. पण जेव्हा त्यांनी रामचंद्रांनी मदत केली तेव्हा सर्वांनी मिळून पुन्हा जागेवरती मूर्ती आणून ठेवली. असा एक मोठा तो प्रयत्नाने पुन्हा एकदा मूर्ती आमच्या पुन्हा मंदिरामध्ये ती विस्थापित झाली.
म्हणजे हा पण एक चमत्कार आहे की ती चार पाच माणसांना उचलायला जी मूर्ती जमली नाही ती त्या एका माणसाने रात्रभर उचलून कशी सायकलवरती ठेवली, तो सुद्धा एक वेगळाच म्हणजे चमत्कार होतो बघायला गेलं तर.
नक्की चमत्काराचा आपण नमस्कार करतो तसं तेव्हाच आपण देव मानतो. जेव्हा तिथं एखादी गोष्ट घडते आणि ती जगावेगळी असते तिला आपण देव मानतो आणि त्याच्यातच आम्ही देवत्पण बघितलं.
मग पूर्वी या मंदिराचं स्वरूप कसं होतं, म्हणजे लहान होतं की आता जसं बांधलंय तसंच आहे?
पूर्वीचं स्वरूप तिथं खूप छोटं होतं, एक छोटासा घुमट होता आणि लोखंडाची जाळी बनवून तिथं छोटंसं मंदिर बनवलं. त्यावरती आणखी नंतर एक पुन्हा एक मंदिर बांधलं गेलं आणि ते मंदिराचं वैशिष्ट्य असं होतं की एका रात्रीमध्ये मंदिर बांधलं असं त्यांचं सगळ्यांचं म्हणणं होतं, एका रात्रीमध्ये तो घुमट वरती बांधला गेला.
हम्म. अच्छा
हां, आणि त्याच्यानंतर आता पुन्हा नवीन एक मंदिर आता बनवलं आहे, चार पाच वर्ष झाली. आम्ही आता गाववाल्यांनी मिळून संपूर्ण गाववाल्यांनी पैसे जमा करून कोणी शंभर रुपये असू दे ते एकवीस लाखापर्यंत अशा देणग्या जमा करून सर्वांनी मूर्त्या सॉरी मंदिरासाठी त्यांनी पैसे जमा केले आणि मंदिर बांधलं. पण ते गाववाल्याचं संपूर्ण स्वखर्चानेच बांधलं. आता त्याचा पाचवा वर्धापन दिन आता या वर्षी येतोय तो बावीस तारखेला.
अच्छा. आम्ही मंदिरामध्ये बऱ्याच मूर्त्या वगैरे बघितल्या, फक्त तिथे ना पाच शिळा दिसल्या मंदिरात देवीच्या म्हणजे गाभाऱ्यात जाण्याच्या आधी. त्या सात शिळांचं नक्की महत्व काय?
प्रत्येक ग्रामदैवतामध्ये, प्रत्येक गावामध्ये ग्रामदैवत अशा शिळा तुम्हाला पाहायला मिळते. प्रत्येकाकडे गा ग्रामदैवत म्हणजे जेव्हा ती असते तिथं आपण तिथं आपलं जेव्हा एखादी बळी देतो आपण, त्या बळीसाठी आपण देवीकडे आपण बळी घेऊन जात नाही, कारण देवी हे सर्वांना माहिती असतं, देवी शाकाहारीचा विषय, देवीला कुठलाही बळ बळी नको असतो.
अच्छा. हम्म, हम्म. हम्म.
मात्र देवीच्या मागे जे काही राक्षस असतात, गण असतात, काय असतात, तर ते त्यांच्यासाठी ते देवी द्यावं लागतं, तर त्यांनाही शांत करावं लागतं.
शांत करावं.
असा एक पूर्वीचा एक समज होता, तो आता फार कमी होत चाललाय. मात्र तो समज अजूनही कायम आहे लोकांचा. म्हणून जर एखादा तळी वगैरे ते काय देतात ती किंवा तिरपणी वगैरे असते ती देवीपर्यंत देत नाही, ती त्या त्या दगडांपर्यंतच ठेवली जाते आणि तिथंच नारळ फोडलं जातं.
हम्म.
असा एक तो पूर्वीपासून चालत आलेला आतापर्यंतचा हा लोकांचा विषय.
मंदिराची साधारण वेळ काय, म्हणजे सकाळी किती वाजता उघडते आणि संध्याकाळी किती वाजता बंद होतं?
मंदिरासाठी आम्ही आमच्या गावातली एक महिला आहे, त्यांना आम्ही त्यांच्याकडे सगळं सोपवलेलं आहे. त्या महिला सकाळी सहा वाजता जातात आणि ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मंदिर उघडं असतं. पुन्हा संध्याकाळी ते सकाळी सहा वाजता गेल्यानंतर ते संपूर्ण मंदिराची साफसफाई करतात, मग ते मंदिर खुलं ठेवतात आणि दिवसभर ते सगळ्यांसाठी खुलं असतं.
हम्म.
मग रात्री सहा वाजता त्यांचं ते पूजा पुन्हा आटपते, तिथं आरती होते संध्याकाळची. एक ब्राह्मण येतात, ते रोज आरती करतात.
हम्म.
मग ते सकाळ संध्याकाळ दोन वेळा आरती होते आणि ते आरती केल्यानंतर मग ते मंदिर बंद करतात आणि कुलूप लावून येतात. बाकीचं का परिसर उघडा असतो, तिथे लाईटची व्यवस्था आहे, तिथे पाण्याची व्यवस्था आहे, थंड पाण्याची व्यवस्था आहे, सगळं आहे.
आता हे मंदिर आम्हाला तरी अपरिचित होतं, आम्हाला पहिल्यांदा कळालं म्हणून आम्ही इथपर्यंत आलो. कोलशेत गावातल्या सगळ्यांना हे मंदिर माहितीच असेल, पण जेव्हा नवरात्रीमध्ये उत्सव वगैरे भरतो तेव्हा बाहेरून खूप लोक येतात इथे.
खरंच खूप लोक येतात आमच्याकडे. अश्विन ला जेव्हा नवरात्री असते ते कोलशेत ग्रामस्थ मंडळाच्या वतीने कोलशेत नाक्यावरती हनुमान मंदिरच्या परिसरामध्ये आम्ही एक साजरा करतो सण आणि तिथं गरबा, दांडिया, डी जे वगैरे सगळं ते चालू असतं. तसंच आपल्या गावदेवी मंदिरामध्ये घटस्थापना होते आणि ह्या पूर्ण घटस्थापनेला नऊ दिवस संपूर्ण लोकांचा तिथं जागर होत असतो. जा जाण्या येण्या लोकांचा प्रवास, ओटी भरण्याचा प्रवास, ते सगळं चालू असतं. आणि संपूर्ण गावातली लोकं तर येतातच येतात, इव्हन आजूबाजूच्या गावातली लोकं आणि आजूबाजूच्या ठाणे जिल्ह्याच्या आसपासची लोकं पण तिथं पाया पडायला किंवा त्यांची आई आईची ओटी भरायला ते येतात.
दादा, गुगलमध्ये या फोटोच्या खाली तुम्ही एक रिव्ह्यू दिला होता की ही मूर्ती तीनशे वर्ष जुनी आहे. तो रिव्ह्यू वाचूनच आम्ही तुम्हाला शोधत इथपर्यंत आलो. तर तीनशे वर्ष जुनी ही मूर्ती आहे हे तुम्हाला कसं कळालं?
खरं तर दोन हजार चौदामध्ये जेव्हा प्रभू श्रीरामाच्या अयोध्यातलं मंदिरांचं कार्बनेटिंग सुरू होतं तेव्हा आमच्या गावाल्यांच्या मनामध्ये आलं की आपल्याही देवीचं आपण कार्बनेटिंग करून घ्यायला पाहिजे, कारण की मूर्ती किती जुनी आहे.
अच्छा.
तर जेव्हा आम्ही ते टेस्टिंगला पाठवलं लॅबला, तेव्हा तिकडचा आम्हाला रिपोर्ट आला की तीनशे पन्नासहून अधिक वर्षापूर्वीची ही मूर्ती आहे.
हम्म, हम्म.
आणि तेव्हा आम्हाला कळलं का एवढी जुनी मूर्ती आहे. कारण की आम्ही आतापर्यंत आमच्या पूर्वज म्हणजे आमच्या आई वडील आजोबा याच्याकडून ऐकत होतो आणि त्यांच्या आधी ही होती मूर्ती, तिथे हे आमच्या लक्षात आम्हाला तेव्हा आलं की ही मूर्ती साडेतीनशे वर्षापासून तिथे जागेवर आहे.
हे आता बघायला गेलं तर हे गावातलं मंदिर आहे. आता हे जेव्हा जीर्णोद्धाराचा प्रश्न उपस्थित राहिला तेव्हा खूप लोकांनी मदत केली असेल, पण त्याच्यामध्ये गावातल्या गावामध्ये असेही काही लोक असतील ज्यांनी खूप मोठी मदत केली असेल, तर अशी काही माणसं आहेत या गावामध्ये?
नक्कीच सगळीकडे असतात आणि इथे पण होते. आम्हाला बऱ्याच मोठ्या बिल्डरने, तीन चार बिल्डर लोकांनी आम्हाला सांगितलं आम्ही स्पॉन्सरशिप करतो, आम्ही संपूर्ण मंदिर बांधतो. त्यामध्ये हिरानंदानी होतं, लोधा होती, त्याच्यानंतर काबरा होते. पण आम्ही आमचं म्हणणं असं होतं की हे मंदिर आमच्या गाववाल्यांचं आहे आणि गाववाल्यांचंच असायला पाहिजे, कारण की एकदा जर त्यांच्याकडे जर सुपूर्द केलं तर ट्रस्ट त्यांची बनते, हे आम्हालाही माहीत होतं. गावामध्ये आमचे बरेचसे लोक असे आहेत जसे रोहिदास गरत, योगेश पाटील, विनोद पाटील, भूषण पाटील असे आहेत बरेचसे व्यक्ती आहेत. त्यांनी आपल्या आपल्याकडे चांगलं असं जसं एच एस पाटील पण आहेत, त्यांनी चांगले आम्हाला योगदान केलं आणि या मंदिराचं या पूर्ण जीर्णोद्धारासाठी फार मोठा त्यांनी पराकाष्ठा केली आणि फार मोठे प्रयत्न केले, चांगली अमाऊंट त्यांनी दिली आणि त्यामुळे मंदिराचा आमचा चांगला असा आमचा प्रयत्न मोठा झाला.
देवीच्या मनात होतं ही आम्हाला सुद्धा ही जी माहिती आहे जी आतापर्यंत कुठल्याही यूट्यूब चॅनलवरती नव्हती ती आता तुम्हाला दोन यूट्यूब चॅनलवरती बघायला मिळेल, एक माझं आणि दुसरं दिनेशचं. तर ही माहिती तुम्ही बघा, या मंदिराला नक्की भेट द्या. या मंदिरामध्ये आल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं हे नक्की सांगा. आणि आता मी दादा तुमची रजा घेतो. फार धन्यवाद तुम्ही ही जी माहिती सांगितली आणि फार बरं वाटलं की इथे तुम्ही आमचा जो पाहुणचार केला त्यासाठी सुद्धा. आणि देवीच्याच मनात होतं की तुम्ही ही माहिती द्यावी, त्यासाठी तुम्ही आम्हाला मिळाल भेटलात. फार छान वाटतंय. तुमचं काय म्हणणं आहे?
मलाही राजेशभाई फार बरं वाटलं तुमच्याशी भेटून. असे व्हिडिओज तुम्ही बनवत राहा. लोकांना आपल्या धर्माबद्दल, हिंदू धर्माबद्दल जेवढं जागृत करताय तेवढं तेवढं आणखी तुम्ही थोडं मोलाचं काम करताय आणि तुम्ही सतत करत राहावं.
हो,
आणि तुमच्या लोकांना, तुमच्यासारख्या लोकांनाच सर्वांनी सबस्क्राईब करून आणि ह्या लाईक्स करत राहावे, त्याच्यामुळे तुमचाही बेनिफिट मिळत राहावा. हे हे देवी करणे मी चरणी मस्तक ठेवून मी विनंती करेन की राजेशभाई तुमच्या चॅनलला आणि तुम्हाला फार मोठं बरकत मिळावी. बरकत हा शब्द आमच्या शब्द समाजामध्ये असा आहे की तुमची उन्नती होत राहावी आणि हे मी देवीला विनंती करेन की हे तुमच्याकडे सदैव तुमचं बरकत राहावं.
अच्छा, दादांचं बोलणं फार छान आहे, म्हणजे ऐकून माहिती ऐकून खूप बराच वेळ इथे कसा गेला तो समजला नाही. दादा मगातपासून आमच्याशी बोलण्यासाठी म्हणजे बराच वेळ दिला दादांनी आम्हाला, त्याबद्दल दादांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. वाघदेवी मंदिरावरील हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जर या मंदिराची माहिती तुम्हाला आवडली असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की ही माहिती माझ्या मित्रांपर्यंत पोहोचली पाहिजे तर या व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हॉट्सअपवरती नक्की पाठवा. आणि हो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. या दुर्मिळ मंदिराप्रमाणेच अजून जर अशी काही मंदिरं असतील जी तुम्हाला माहिती आहेत पण मला माहिती नाही आहेत तर ती मंदिरं मला या खाली दिलेल्या इंस्टाग्राम I डीवरती नक्की मेसेज करा आणि तिथं तुम्ही मला कॉलही करू शकता आणि व्हिडिओज कसे वाटले हे सांगूसुद्धा शकता. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत हसा फिरा करत राहा मजा. हा राजघाग इथेच घेतो तुमची रजा. धन्यवाद.